नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काव्याची मैत्रीण आलेली असते आणि ती पार्थला विचारते की काव्यासमोर ही तर काव्याची रूम आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की काव्याची काव्याची रूम नाही, ही तर माझी रूम आहे. यांनी ही रूम काबीज केलेली आहे, फक्त ती रूम नावावर माझ्या आहे, परंतु हक्क मात्र सगळं काही हा काव्या घेतात. तेव्हा आता काव्या रागाने पार्थकडे पाहत असते. त्यानंतर आता नंदिनी वसुआत्याला विचारते की वसुआत्या, पियूही तुम्हाला बघितल्यानंतर काय इतकी घाबरते? तेव्हा मात्र आता वसुआत्या अगदी घाबरून जाते. नक्की नंदिनीला काय उत्तर देऊ ते तिला काही सुचत नाही. त्यानंतर आता पियू नंदिनीला सर्व काही खरं सांगते की वसुआत्याने मला वॉर्निंग दिली होती, जर तू कुणाला काही सांगितले तर मी तुझ्याबरोबर तुझ्या आई आणि बाबांना घराच्या बाहेर काढेल. हे ऐकून मात्र आता नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो आणि शेवटी नंदिनीच्या सत्य काही समोर येते, कारण दीपकला हातमिळवणी करून आता वसुआत्याने जो काही नंदिनी, काव्या, जीवा, पार्थ यांच्या प्रेमाचा लग्नाच्या वेळेस जो काही भंग केलेला असतो, म्हणजे हे सगळं काही नंदिनीला किडनॅप केल्याचं सत्य शेवटी नंदिनीसमोर येते आणि ह्या सगळ्यामागे वसुआत्या आहे हे आज पियूमुळे मात्र आता नंदिनीला समजते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.